नमस्कार. येत्या दोन डिसेंबरला देगलूर शहरात अ, नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. दोन हजार सोळा नंतर पहिल्यांदाच शहरात नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. अगदी आपण शहरात पाहिलं तर काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असो, शिवसेना शिंदे गट असो, भाजप पक्ष असो, सर्वच पक्षांनी जोरदार प्रचाराची अ, तयारी लावली आहे. अ, अगदी आता आठवडाभरच जेमतेम अ, दहा दिवस अ, हातात उरले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडूनही जोरदार अ, शक्तीप्रदर्शन केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर अ, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अ, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजयमाला टेकाळे आणि त्यांचे पती व देगलूरचे माजी उपनगराध्यक्ष बालाजी टेकाळे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून अ, बऱ्याचशा मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत की पक्षाने त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यामागचं कारण काय आहे, त्या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर देगलूरकरांसाठी काय काय करतील, अ, याबरोबरच त्यांचं विजन काय आहे याची सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, सर्वात आधी तर अ, देगलूरकरांना तुमची ओळख करून द्या, म्हणजे अ, तुमचं शिक्षण काय झालंय, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे?
मी विजयमाला बालाजीराव टेकाळे. मी बी ए सेकंड इयर झालेले आहे. म्हणजे बारावीपर्यंत सायन्स, अकरावी बारावी सायन्स झालं, नंतर मी आर्ट्स घेतले. बी ए बी ए झालं माझं.
ओके. अच्छा.
आणि माहेर आणि सासर दोन्ही समाजकार्यामध्ये समाजकार्य करत असतात, त्यामुळे मला तसेच संस्कार आहेत आणि लहानपणापासूनच समाजकार्याची आवड आहे मला.
हं.
त्यामुळे मला देगलूरच्या सेवेचा मला संधी भेटली, त्याबद्दल मी पक्षाची खूप आभारी आहे.
अ, दादा, तुमच्याबद्दल काय सांगाल?
मी दोन हजार दोनपासून नगरसेवक आहे.
हं.
पूर्वा पूर्वी मी जनता दलात होतो. जनता दलात म्हणून आमचं सर्व ग्रुप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि दोन हजार अकरामध्ये मी काँग्रेस पक्षाकडून नगरसेवक झालो होतो आणि काँग्रेस पक्षाकडून उपाध्यक्षसुद्धा झालो होतो. पण त्यानंतर काँग्रेस पक्षात जी काही एक एक दिखाशाही होती,
हं.
तिथं काही लोकशाहीच अस्तित्वात नव्हती आणि त्यामुळं कंटाळून आम्ही आता तिथं काही बोलता येत नव्हतं, त्याच्यामुळं तेव्हा काहीच बोलल्या नाही. त्या बाबतीत आमचे मिटिंगाही झाली पुष्कळ श्रेष्ठीकड, अशोकराव साहेबाकडे झाले त्यावेळेसचे श्रेष्ठी, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही आणि एक दिखाशाहीच राहिली तिथं.
हं. अच्छा.
त्यामुळं कंटाळून मग वापस मी आमच्या पूर्वाश्रमीचं राष्ट्रवादी पक्ष, जे की अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य ह्यांच्या नेतृत्वात मी राष्ट्रवादीत प्रवेश केलो आणि राष्ट्रवादीकडून आज माझ्या पत्नीला राष्ट्रवादीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली.
हं.
त्याबद्दल मी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच आमच्या जिल्ह्याचे लोकनेते प्रताप पाटील चिखलीकर यांचा आभारी आहे.
हं. अ, ताई, आता आपण पाहतोय की पक्षश्रेष्ठींनी तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी दिली आहे. तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहात राष्ट्रवादी काँग्रेसकडून. तर अ, तुम्हाला अ, काय वाटतं म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अ, तुमच्या तुमच्याकडे नगराध्यक्ष पद देण्यामागचं कारण काय होतं?
आता ह्यांचा अनुभव पाहता ह्यांनी एवढे नगरसेवकाच्या पदा पदामध्ये असताना त्यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक समा समाजकार्य केलेले आहेत.
हं.
त्यामुळं त्यांना आमच्यावर विश्वास आहे, आमच्या पूर्ण टेकाळे परिवारावर विश्वास आहे. त्यांनी सर्व समाजकार्यामध्ये स्वतःला वाहून नेतात आणि सर्व समाज समाजकार्यामध्ये त्यांचा सगळ्यांचा हातभार आहे.
हं.
त्यामुळे त्या विश्वासावर त्यांनी मला पदवी दिली, पद दिले आहे.
बरं. अ, आता तुम्ही अ, एक प्रकारे राजकारणात येत आहे, तर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे नगराध्यक्ष म्हणून, देगलूरच्या भावी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर तुमच्या पतीचा जे अ, एक अ, खंदे राजकारणी आहेत असं आपण म्हणू शकतो, त्यांना राजकारणाचा चांगला अनुभव आहे, तर त्यांचा हा अनुभव तुमच्यासाठी अ, प्रशासनात काम करताना कसा उपयोगी पडेल?
त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी सर्व कामे करणार आहे. त्यांना सर्व अनुभव आहे तेवढ्या वर्षाचं आणि त्यांनी स अनेक समाजकार्य केली आहे केले आहेत, सर्व लोकांच्या समस्या सोडवल्या आहेत आणि अनेक ठिकाणी त्यांनी सेवाभाव दाखवला आहे.
हं. हं.
त्यामुळे त्यांचा मला त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी हे स सर्व कार्य करू शकेल याला ठाम विश्वास आहे.
बरं. अ, ताई, तुम्ही भविष्यात अ, नगराध्यक्षा म्हणून निवडून आलात तर अ, देगलूरच्या अशा अ, कोणत्या समस्या आहेत ज्यावर तुम्ही प्रामुख्याने लक्ष द्याल, म्हणजे ती कामं तुम्ही अ, एकदम अशी अ, तातडीने करण्याचा प्रयत्न कराल?
तातडीने मला रो सर्वात आधी रोड नीट करायचे आहेत, कारण आम्ही जेव्हा जेव्हा प्रभागातून फिरलो प्रचारासाठी तेव्हा सर्व सर्वात जास्त समस्या आम्हाला रोडच्या दिसल्या.
हं. ओके.
कारण सर्व सगळीकडे सर्व खड्डे, रस्ते एकदम खराब होते, उबडधाबड रस्ते होते.
हं.
आम्हालाच चालायला खूपच त्रास होत होता.
हं.
त्यातल्या त्यात वृद्ध लोकांना, महिलांना आणि लहान मुलांना किती त्रास होत असेल त्याचं मला खूप वाईट वाटत होतं.
हं. हं.
त्या ठिकाणी बघून मला खूप दुःख होत होतं. त्या त्यांनी कसं चालत असेल शाळेला आणि मंदिरात वगैरे.
हं.
आणि सर्व सगळीकडे नाल्या, पाणी साचलेलं आणि सगळे रस्त्याचे रस्त्यामध्ये कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी, त्यामुळे त्यांना रोगराईचा पण त्रास होत होता.
हं.
त्यामुळे मला सर्वात आधी आणि नळाचा पण त्रास होत होता, लांबून त्यांना पाणी आणावं लागतं.
अच्छा.
अनेक ठिका अनेक ठिकाणी आम्ही समस्या विचारलो.
हं.
त्यामुळं मला सर्वात आधी नळ नळाचं आणि रस्त्याचं आणि स्वच्छतेचं प्रामुख्याने नक्कीच करणार आहे मी.
ओके. अ, दादा, तुम्ही काय सांगाल की म्हणजे देगलूरचा विकास करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्न कराल आणि कोणत्या विकास कामांवर तुम्ही जास्त भर द्याल?
नाही, देगलूर शहरात आज रस्त्याची अवस्था तर बिकट आहेच, नाल्या तुंबलेल्या आहेत, कचऱ्याची ढीग आहेत, पाणीपुरवठा बऱ्याच भागात कमी दाबाने जात आहे आणि त्यासाठी पहिले रस्ते, नाल्या व्यवस्थित करणे, नाल्याचं फ्लो व्यवस्थित काढणे, पुन्हा त्याच्यानंतर जे काही कचरा स साठून राहत आहे ते रोजच्या रोज कचरा उचलणे. घंटागाडीची अवस्था फार बिकट आहे. घंटागाड्या आज कुठेही जात नाहीत.
हं.
इतकी बिकट अवस्था आहे की लोकांच्या घरात कचरा तीन तीन चार चार दिवस तसंच पडून राहते.
हो.
तर घंटागाड्या नवीन आणून त्याच्यावर सर्व प्रभागात रोजच्या रोज घंटागाड्या जावे.
हं.
आणि आज एवढी समस्या आहे की देगलूर शहर एवढं वाढलेले आहे. आज जे काही जलकुंभ आहेत ते कमी पडले आहेत आणि बऱ्याच भागात बऱ्याच ठिकाणी पाणी हे कमी दाबानं चाललं आहे आणि काही ठिकाणी तर अशी हाल अशी परिस्थिती आहे की लोकांना लांबून पाणी आणावं लागते.
हं. हं. हं.
आणि करडखेड पंप हाऊस जे आहे तिथे कधी लाईटची समस्या, तिथं कधी मोटारीची समस्या, मोटारीच गेले, स्टार्टर्स गेले, तर तिथलं आमच्या अजितदादाकडे जाऊन नवीन प्रस्ताव तयार करून नवीन पा पाणी पुरवठ्याची अजून काही योजना कार्यान्वित करता येईल काय, आणि त्यासाठी आपल्याला तिथे पाणीची जे मोटरी आहेत ते जुने होऊन गेलेत, ते नवीन मोटरी आणि त्यांचे एच पी जे पाणी ओढायची ताकद आहे ते वाढवावी लागेल.
हं. हं.
आणि देगलूर शहरात बऱ्याच ठिकाणी आता जलकुंभ अपुरे पडत आहेत, तर नवीन जलकुंभाची निर्मिती करून नवीन जलकुंभ केलं तर लोकांना बऱ्याच प्रमाणात चांगलं पाणी भेटेल.
हं.
त्यासोबतच मला एक माझ्या स्वतःची कल्पना अशी आहे की देगलूर शहरात आज स्वच्छ पाणी घेण्यासाठी लोकांना पैसे देऊन पाणी घ्यावं लागते, वीस रुपये बॉटल.
हो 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 अगदी खरं आहे.
तर त्यासाठी माझ्या डोक्यात आहे की जिथे इथं आपण स्वतः नगरपालिकेकडून स्वतः फिल्टर प्लांट तयार करून गल एकेका भागात अलग अलग, आता समजा रामपूर रोडला एक भाग, बख्तापूर रोड असेल, पुन्हा आमच्या इकडले भाग असतील, लाईनगल्लीचा भाग असेल, इकडे भायगाव रोड असेल, तिकडे नरंगर रोड असेल, तिकडे घुंबरबेज असेल, तिथं नगरपालिकेकडून फिल्टर प्लांट तिथं लावून टाकून आणि लोकांना कमी खर्चात स्वच्छ पाणी कसं भेटेल ह्याची व्यवस्था करावी लागेल.
हं. हं. अगदीच खूप चांगली कल्पना आहे. ताई, आता मी तुमच्याकडे वळते. अ, यावर्षी नगराध्यक्ष पदाचं जे आरक्षण आहे ते महिलेला सुटलेलं आहे. तर मग अ, एक महिला म्हणून जेव्हा तुम्ही नगराध्यक्षा म्हणून निवडून याल तेव्हा देगलूरच्या महिलांसाठी तुम्ही सर्वात आधी काय कराल?
सुरुवातीला मी महिलांचे सुरक्षाच जास्त विषय घेणार आहे.
हं.
महिलांच्या सुरक्षा सुरक्षेसाठी मी रस्त्याने द दिवाबत्तीची सोय करायची माझे विचार आहे. म्हणजे बंद पडलेले काही काही आहेत ठिकाणे, कारण रात्रीच्या वेळेस त्यांना सुरक्षित वाटावे त्यासाठी मी सर्व ठिकाणी देवा दिवाबत्तीची व्यवस्था करणार आहे आणि त्यांना स्वावलंबी कसं बनवता येईल याकडे जास्त लक्ष देणार आहे.
हं. हं. हं.
नगरपालिकेचे त्यांच्यासाठी जे योजना आहेत, स्वयंरोजगार रोजगार योजना वगैरे, त्यांच्यासाठी लवकर ला त्यांच्या त्यांच्यापर्यंत जास्त कशा प्रकारे पोहोचतील याकडे जास्त लक्ष देणार आहे.
हं. हं. बरं. अ, आता आपण पाहतोय की अ, राजकारणात टीका होतच राहते, परंतु अ, गेल्या काही दिवसामध्ये असं दिसून आले की विरोधक अ, खास करून अ, तुमच्यावर अ, वैयक्तिक पातळीवर टीका करतात.
नाही नाही, त्यांचं काय आहे, निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये विरोधक तर टीका करतीलच ते.
निवडणुकीमध्ये चालतच असतं. आमचं ध्येय काय आहे, आम्हाला देगलूरची सेवा करायची, त्यांना सगळ्या सुखसोयी सुखसोयी मिळाव्या, त्यांच्या सर्व अडचणी दूर व्हाव्या, त्यांच्या त्या सर्व त्रास दूर व्हावेत, याच्याकडेच आमचं जास्त लक्ष राहणार आहे.
हं.
कोणी टीका केलेला आम्हाला काही फरक पडत नाही.
दादा, तुम्ही यावर काय बोलाल? वैयक्तिक टीकेवर काय बोलाल?
नाही, आता त्यांनी वैयक्तिक टीका करत आहेत. वैयक्तिक टीका करण्यापेक्षा त्यांनी विकासावर बोलावे आणि त्या वैयक्तिक टीकेकडे मी बी लक्ष देणार नाही. निवडणूक आहेत, वैयक्तिक टीका करत राहतील ते, त्याचं मला काही वाटणार सुद्धा नाही. फक्त देगलूर शहराचं विकास, जे विकासरथ थांबले आठ नऊ वर्षापासून, त्या विकासरथाला गतिशील कसं करता येईल
हं.
लोक
आणि देगलूर शहरात विकासाचे फार काम आहेत.
हं.
नुसतं रस्ता, नाली, आरोग्य हे तर मूलभूत गरजा आहेत आपले.
बरोबर.
त्यासोबतच आज वृद्ध लोक आहेत, त्यांना काही लोकांना तर दवाखान्यात जायलासुद्धा अवघड होते.
हं.
तर त्यासाठी आम्हाला मोहल्ला क्लिनिक काढावे लागेल आणि मोहल्ला क्लिनिकसोबत फिरते रुग्णालय, जे वृद्ध लोक घराबाहेर बी येऊ शकत नाहीत त्यांना आठ दिवसात एक दोनदा त्यांच्या घरी जाऊन त्यांचे औ औषधोपचार, त्यांना इंजेक्शन, त्यांची तपासण्या हे सुद्धा करावे लागेल.
हं. हं.
तर ते वृद्ध लोकांना त्याला त्याचा फायदा होईल. बरेच लोक असे आहेत की ते दवाखान्यात जातात आणि काही लोक जाऊ बी शकत नाहीत, त्यांना फिरते रुग्णालय ठेवून घरोघरी जाऊन हे नगरपालिकेच्या माध्यमातूनच करायचं आहे.
हं.
नगरपालिकेच्या माध्यमातून मोहल्ला क्लिनिक काढायची, फिरते रुग्णालय ठेवायचं आणि त्यासोबतच आज देगलूर शहरात एकच गार्डन आहे, शिवाजी पार्क, आणि त्याचीसुद्धा अवस्था बकाल होऊन गेली.
अगदी बरोबर.
तिथं गवत वाढून गेलं आहे.
हं.
त्यांच्याकडे ह्या सात आठ वर्षात लक्षच द्यायला तयार नाहीत कोणी.
हं.
ते ते गार्डन व्यवस्थित करून आणि बऱ्याच ठिकाणी आज देगलूर शहर वाढलेले आहे आणि नवीन नवीन लेआउट झाले, त्याचे ओपन स्पेस आहेत.
हं.
ते ओपन स्पेस देगलूर नगरपालिकेच्या नावानं करून तिथं नाना नानी पार्क केलं तर तिथल्या लोकांना, वृद्ध लोकांना तिथं विरंगुळा भेटेल, त्यांना समाधान वाटेल, त्यांना तिथं घरात बसून कंटाळा आला तर गार्डनमध्ये बसतील.
हं. हं.
असे मला नाही मला ते कमीत कमी देगलूर शहरात दहा नाना नानी पार्क करावे.
बरं.
एवढं असं हे आहे. त्यानंतर देगलूर शहरात बरेच समस्या आहेत. आता काही योजना आहेत. आता आमचे एस एन जोशी सभागृह निधी येऊन पडले, पण त्याला त्यांनी इम्प्लिमेंट क करू शकत नाहीत.
हं. अच्छा.
तर आमच्या मा आमच्या उपमुख्यमंत्री अजितदादाकडे जाऊन त्यांच्याकडून नवीन प्रस्ताव तयार करून एस एन जोशी सभागृहाखाली एक व्यापारी संकुल करून वर मोठं सभागृह केलं तर लोकांना एक नाट्यसभागृह चांगलं भेटेल, ते करावे.
हं.
अजून अशीच बरेच कल्पना आहेत. जसं आता पदमवार सावकारांनी केरू तलावाला पैसे आणले. आज केरू तलाव डेव्हलप झालं तर लोकांना चाकूरला किंवा कुठं जायची गरज पडणार नाही.
हं, हं.
ते आपल्याकडे बोटिंग होईल, तिथं सुशोभीकरण होईल, तिथं गार्डन होईल, लोकांना फिरायला भेटेल तिथं.
हं.
असे काही काही योजना आहेत. अजून बरेच कल्पना आहेत, ते आता आम्ही आल्यानंतर त्याचं बराच उलगडा करू.
हो हो अगदीच. अ, दादा, अ, आपण आता बऱ्याचशा मुद्द्यांवर बोललो, महिलांचे प्रश्न, शहरातील समस्या, अ, पण आपण पाहतोय की अ, देगलूर हे जे शहर आहे याच्या आसपास बरीचशी खेडी आहेत. देगलूरमध्ये अ, मोठ्या मोठ्या शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यामुळे खेडेगावातील अ, अधिकतर अ, मुलं शिक्षणासाठी देगलूरकडे येतात, इथे राहतात. तर मग तरुणांसाठी अ, तुम्ही काय योजना आणाल किंवा काय काम कराल?
तरुणांसाठी आता शिक्षणाची अवस्था एवढी वाईट झाली देगलूर शहराची. म्हणजे शाळा चांगल्या आहेत, शाळाबद्दल काही वाद नाही, पण आज कल असा झाला आहे की देगलूरचे विद्यार्थी बरेच पहिलीपासूनच हैदराबाद जाय, नांदेडला ठेवा किंवा दहावी झाल्यानंतर अकरावी बारावीसाठी नांदेडला, आणि त्या त्यात पालकाची एवढी हाल अपेष्टा होत आहेत.
हं.
घरचे मिसेस तिथं, घरचे मिस्टर इथं, मग ते आठ दिवसाला जाय.
हं.
तर शिक्षणाचा दर्जा सुधारावा लागेल इथला.
हं, हं.
जे आज नीटसाठी असेल, जे डबल ईसाठी असेल, त्यांच्यासाठी इथं आपल्याला प्रयत्न करावा लागेल चांगली शाळा.
हं.
आणि <clears throat> आज जे शाळा आहेत त्यांना डिजिटल करावं लागेल आपल्याला.
हं, हं.
त्यासाठी आपण प्रयत्न करून सगळी शाळा डिजिटल, शिक्षणाचा दर्जा, जे काय आज शिक्षण चालू आहे एन सी आर टीचं चालू आहे आपल्याकडं, ते त्याच्यात सुधारणा करून म्हणजे दे देगलूर शहराच्या विद्यार्थ्यांना नांदेडला न जाता इथंच उच्च दर्जाचं शिक्षण कसं भेटेल त्या पद्धतीने प्रयत्न करावा लागेल आपल्याला.
हं, हं, हं. ओ
त्यासाठी मग बाहेरचे शिक्षक बोलवू, बाहेरचे शाळा बोलवू, पण हे जे लोकांना त्रास होऊ लागला आहे इथून नांदेडला जा किंवा औरंगाबादला जा किंवा हैदराबादला जा कोणी, हे जाण्यापेक्षा देगलूर शहरातच शिक्षणाचा दर्जा वाढला तर देगलूर शहराची प्रगती होईल, लोक इथंच राहतील, त्यामुळे व्यापारही वाढेल, सगळेच त्या एकाला एक संलग्न होतील.
हं. हं, हं. बरोबर. आता मी शेवटच्या प्रश्नाकडे वळते. अ, देगलूरकरांनी तुम्हाला भावी नगराध्यक्ष म्हणून अ, निवडून का द्यावं, म्हणजे देगलूरकरांनी तुमच्यावर विश्वास का दाखवावा?
आमचे टेकाळे पूर्ण फॅमिली सर्व समाजकार्यामध्येच आहेत.
हं.
पूर्ण आमचे दीर सर्व समाजकार्यामध्येच पूर्वीपासून समाजकार्यच करतात आणि सगळे सेवाभावी वृत्ती आहे त्यांची.
हं.
त्यामुळे त्यांनी त्यांनी पूर्ण विश्वास ठेवून आमच्या टेकाळे परिवारावर पूर्ण विश्वास ठेवावा की आमचे सर्व दीर माझ्या पाठीशी आहेत.
हं.
आम्ही स सर्व टेकाळे परिवार मिळून देगलूरचा विकास नक्कीच करू.
सांगायचं म्हणलं तर कसं आहे, टेकाळे परिवार एवढा मोठा आहे आणि तुम्ही बघा सगळेच कामात आहोत. आमच्या आता यंकोबा आहे, आमचं आमचा एकनाथ म्हणजे बुद्धू टेकाळे आहे जे कंटिन्यू कामात राहतात. आमचा शशिकांत टेकाळे आहे, आमचा बबलू टेकाळे आहे.
हं.
बबलू टेकाळेचं तर सगळ्यांना माहीतच आहे त्यांचं समाजकार्य.
हो हो हो.
त्याच्यानंतर अनिल टेकाळे आहे आणि नावं आता बरेच आहेत.
सर्वच हां सर्वच सर्वच म्हणलं तरी चालते.
आता नावं सांगणार तर मी ते नावच होते. आम्ही बावीस भाऊ आहोत, बावीस भाऊ आहोत.
अच्छा.
आणि मी समजा कुठं बाहेरगावी गेलो किंवा कुठं बाहेर कामात राहिलो तर हे बावीस भावापैकी कोणी ना कोणी भेटते.
हं.
आणि परिवार एवढा मोठा आहे की कोणत्या लोकांच्या समस्या राहणार नाही आणि काम करायसाठीच आले आम्ही इथं.
हं, हं, हं.
बाकी आम्हाला दुसरं काहीच उद्देश नाही तिथं. आम्हाला काम करायचं आहे आणि ह्या शहराचे आम्ही नागरिक आहोत, ह्या शहरात जन्मलेलो आहोत, ह्या शहरातच राहणार आहोत आणि ह्या शहरात आमचं सर्व काही आहे. त्यामुळे या शहराचं आम्हाला देणं आहे. ते देणं आता संधी भेटली,
आमचं एक एक प्रकारचं आमचं कुटुंबच आहे शहरामध्ये.
आम्हाला संधी भेटली तर त्या देण्याचं आम्ही सोनं करून दाखवतो आणि काम करूनच दाखवतो तिथं.
त्या दोन डिसेंबरला देगलूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्षा आणि माझे सत्तावीस उमेदवार यांना आशीर्वादरूपी मताने निवडून मतदान करून, घड्याळ या निशाणीवर मतदान करून आपला आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती.
बरं.
धन्यवाद.
अगदीच. तर अशा प्रकारे आपण पाहिलं की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजयमाला टेकाळे आणि माजी उपना नगराध्यक्ष बालाजी टेकाळे यांनी आपलं विजन आपलं देगलूरकरांसमोर मांडलं आहे. ते निवडून आल्यानंतर देगलूरकरांसाठी अगदी ज्येष्ठ नागरिकांपासून महिला, तरुणांसाठी काय काय कार्य करतील याची खूप चांगली माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आणि शेवटी त्यांनी देगलूरकरांनी त्यांच्यावर विश्वास दाखवावा, त्यांना एक संधी द्यावी अशी विनवणीही केली आहे. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.